नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या घडामोडी. कल्याण पूर्व मतदारसंघात भाजप आमदार गणपत गायकवाड असल्याने ही जागा फक्त भाजपच लढणार. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण भाजप कल्याण जिल्हा कार्यकर्ता अधिवेशनात भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थकांची घोषणाबाजी. सुलभाताई आगे बढो हम तुम्हारे साथ है ही अशी जोरदार घोषणाबाजी. डोंबिवलीत मी वर्षानुवर्ष आमदार आहे.
मात्र त्या ठिकाणी देखील भरपूर लोक इच्छुक आहेत. इच्छुक असणं हे चूक नाही, परंतु त्याच्या पक्षाने दावा करणे हे पण योग्यच आहे. कार्यकर्त्यांनी तसाच राहिला तर स्पोर्ट्स स्पिरिट राहते. कल्याण पूर्व भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हा विस्तार कार्यकारणी कार्यक्रम आयोजित होता. या कार्यक्रमात कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार निरंजन डावखरे, माजी आमदार नरेंद्र पवार, आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड आणि इतर जिल्हाधिकारी पदाधिकारी उपस्थित होते.
भाजपकडेच राहील, काय सांगाल?
आपल्याला माहीत आहे की गेली वर्षानुवर्षे या भागामध्ये आमदार गणपतशेठ गायकवाड हे काम करतात, सातत्याने निवडून येत आहेत. आपला माणूस असंच त्यांना संबोधलं जातं. त्यामुळे या भागातील कार्यकर्त्यांना स्वाभाविकपणे आज ते बैठकीलाही होते. त्यामुळे महायुतीमध्ये ही जागा जी आहे आमदार म्हणून ते आहेत. आताही आपण पाहिलं असेल की महायुतीला विधान परिषदेमध्ये मतदान ज्यावेळेला आवश्यक होतं, कोर्टाच्या आदेशाने ते मतदानासाठी सुद्धा स्वतः त्या ठिकाणी आले होते. त्यामुळे ही जागा जी आहे ती महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आता सद्यस्थितीत आमदार या ठिकाणी आहेत. संघटनात्मक ताकदही या भागांमध्ये भारतीय जनता पार्टीची अतिशय चांगली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असणं गरजेचं आहे. त्यांनी विचारलं की जागा कोण लढेल, त्यामुळे आता तर आमदार भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे भारतीय जनता पार्टी हा प्रथम दावा हा या सीटवरती हा आहेच. जसं डोंबिवलीमध्ये मी वर्षानुवर्ष त्या ठिकाणी आमदार आहे, पण त्याही ठिकाणी बरेच जण इच्छुक आहेत. तर स्वाभाविकपणे इच्छुक असणं हे काही चूक नाही, परंतु त्या त्या पक्षाने दावा करणं हे पण योग्यच आहे. कार्यकर्त्यांनी तसंच राहिलं तर स्पोर्ट्समॅन स्पिरिट राहते असं मला वाटतं.
तर ह्या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.